नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. खानदेश तेली समाज मंडळ धुळे आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आज दिनांक 13/11/22 रोजी रविवारी नूतन पाडवी हायस्कूलच्या पटांगणावर आयोजित करण्यात आले होते. आलेले मान्यवरांच्या हस्ते संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले व खानदेश तेली समाज मंडळ धुळेचे वधूवर परिचयाचे मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या वधूवर परिचय मंडळाला अनमोल सहकार्य करणारे श्री संदीप तात्या दत्तात्रय महाले, दिलीप अप्पा शंकर चौधरी, श्री सतीश तात्या महाले, दिनेश नरेअप्पा चौधरी, श्री नरेश अप्पा चौधरी, श्री शशिकांत बळीराम चौधरी, श्री रामभाऊ सीताराम चौधरी, श्री दीपक नवल चौधरी, श्री अतुल रमेश चौधरी, श्री विनोद राजू चौधरी यांनी सहकार्य केले. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, मुंबई, पुणे, औरंगाबाद असे अनेक जिल्ह्यातून वधूवर व पालक या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये चहा, नाश्ता, उसाचा रस व जेवणाचे मोफत सर्व व्यवस्था केली होती. आजच्या वधूवर परिचय नोंदणीमध्ये 900 मुली व 450 मुलींची नावे वधूवर पुस्तकांमध्ये नोंदली गेली. असा एवढा मोठा फरक का, याचा शोध घेतला पाहिजे, अशी खंत सचिव रवींद्र चौधरी यांनी व्यक्त केली. आयोजक अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, कार्याध्यक्ष मनोज चौधरी, राजेंद्र भटू चौधरी, धुळे शहर अध्यक्ष राकेश पुंडलिक चौधरी, मनोज मधुकर चौधरी, भटू पुंडलिक चौधरी कुसुंबा, सुनील दिलीप चौधरी नेर, नंदलाल चौधरी सिरूड, चंद्रकांत श्रीराम चौधरी, सुनील रघुनाथ चौधरी, नाना चौधरी चहावाले, कुणाल शंकर चौधरी, प्रवीण भटू चौधरी तसेच धुळे शहरातील प्रतिष्ठित सर्व उपस्थित होते.
सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित वधूवर, पालक, समाजसेवक बंधू आणि भगिनी, दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने या मेळाव्याचं या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात आम्ही आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो, उपस्थितांचं स्वागत करतो. वधूवर परिचय मेळावा ही काळाची गरज झालेली आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही या मेळाव्यांचं आयोजन करतो. परंतु या मेळाव्यांमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने अशी जाणवली, आजच्या या मेळाव्यामध्ये 900 मुलं आणि 450 मुली, जवळजवळ निम्मे फरक आहे. तर हा जो फरक आहे त्या फरकामध्ये कुठेतरी सामाजिक उणीव भासते, कुठेतरी आपण कमी पडतोय असं आम्हाला वाटायला लागलं.
मेळावा घेताना ज्यावेळेस आम्ही प्रचार करतो, फॉर्म वाटतो, बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला मिळतं, बऱ्याच ठिकाणी मुलींचे फॉर्म भरले जात नाही. तर याला कारण काय असावं, हा शोध घेण्याचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मुलींचे फॉर्म का भरले जात नाही? प्रत्येक मुलीच्या माता पित्यांना असं वाटतं की आपल्याला गरज नाही, आपोआप स्थळं येतील. परंतु तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये एका पुस्तकामध्ये जवळजवळ शेकडो वर बघायला मिळतात, वर असतील त्यांना वधू बघायला मिळतात. तुमची धावपळ, येण्या जाण्याचा त्रास हा कमी होतो, प्रवास खर्च कमी होतो. म्हणून अशा या मेळाव्यांची गरज आहे. पूर्वीच्या काळी असं होतं की आपल्या घरातले आजी बाबा जर कधी गेले, त्यांनी समोरच्याला जर सांगितलं, तुझी नात माझ्या नातूला देऊन टाक किंवा माझी नात तुझ्या नातूला देतो, आणि घरी येऊन त्यांनी त्या मुलांना सुनांना सांगायचं की मी हिचं लग्न जमवून आलेलो आहे, अमुक अमुक ठिकाणी आपल्याला करायचं, तो शब्द शिरोधार्य मानलं जायचं आणि ते लग्न व्हायचं. परंतु आपली संस्कृती विसरत चाललेलो आहे. तुम्ही तुमच्या मुलांवर एवढेही संस्कार टाकू शकत नाही का की त्यांना तुम्ही सांगाल की नाही, ही मुलगी आम्हाला पसंत आहे, तुला करावी लागेल? आम्हाला असं आढळलं, हा मेळावा घेत असताना, ही पुस्तिका तयार करत असताना, 900 मुलांमध्ये 50 मुलं घटस्फोटित आहेत. नोकरीवाली मुलगी शोधतात, नोकरीवाला मुलगा शोधतात मुली. परंतु या घटस्फोटितांमध्ये डॉक्टर आहे, वकील आहे, प्राध्यापक आहे, इंजिनियर आहे, काही ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, शिक्षक आहेत. घटस्फोटितांमध्ये मोजके एक चार पाच मुलं सोडले तर सगळे सुशिक्षित आहेत, नोकरीवाले आहेत, आजही ते नोकरीला आहेत. तुम्ही नोकरीवाले मुलं शोधतात, मग या नोकरीवाल्या मुलांची फारकती का झाली, हाही एक प्रश्न आमच्या समोर आहे.
आज मोदी साहेबांचा डंका संपूर्ण जगात आहे आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्यांचा अभिमान आहे, भूषण आहे, कारण ते चौधरी समाजाचे आहेत. ज्या दिवसापासून धुळे शहरात डॉक्टर म्हणूनही आलो, वैद्यकीय सेवा मी नाना 28 वर्ष दिली आणि या 28 वर्षात वेगवेगळ्या पक्षाचे का असेना, सगळ्यांशी ऋणानुबंध जुळवण्यात मी यशस्वी झालो आणि आपण तेवढे मला सहकार्य केलं. हे ऋण मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून या मेळाव्याच्या माध्यमातून हा जो वधूवर परिचय मेळावा फार आवश्यक आहे.
कारण पूर्वीचे दिवस आणि आत्ताचे दिवस फार फरक आहे. आणि योग्य वधू आणि योग्य वर शोधणं पालकांसाठी मोठी कठीण समस्या असते. पण ती कठीण समस्या अशा वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून आपण ती सोडवतात आणि आपल्या समाजातील सगळ्यांना मदत करतात, त्यांचे आशीर्वाद घेतात. याच्यासारखं कुठलं मोठं पुण्य नाही आहे. आपल्या माध्यमातून असेच चांगले कामं व्हावेत आणि तुमचा लोकप्रतिनिधी, कारण इथं जमलेली 75% गर्दी माझ्या मतदारसंघातलीच आहे कैलास भाऊ, आणि त्याच्यावर तुमचा आभार व्यक्त करतो की एकाच ठिकाणी 75 लोकांची हितगुज करायची तुम्ही मला संधी मिळवून दिली. पण तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून शब्द देतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.